ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राऊतवाडी धबधबा मे महिन्यातच प्रवाहित, पर्यटकांची लगबग वाढली. राधानगरी तालुक्यातील पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेला राऊतवाडी धबधबा यावर्षी अपेक्षेपेक्षा लवकरच प्रवाहित झाला आहे. सर्वसाधारणपणे जून महिन्यात मान्सूनच्या आगमनानंतर हा धबधबा वाहू लागतो. मात्र यावर्षी मे महिन्यातच मान्सूनपूर्व पावसाने जोरदार हजेरी लावल्याने राऊतवाडी धबधबा भरभरून वाहू लागला आहे.
अनपेक्षित जलप्रवाहामुळे पर्यटकांची मोठ्या प्रमाणात रेलचेल सुरू झाली आहे. पर्यटकांची वाढती गर्दी लक्षात घेता स्थानिक व्यावसायिकांना दिलासा मिळाला आहे. धबधब्याजवळ चहा टपऱ्या, कणीस विक्रेते तसेच लहान मोठ्या हॉटेल व्यावसायिकांचा व्यवसाय तेजीत येणार आहे. त्यामुळे स्थानिक विक्रेत्यांना सुगीचे दिवस आले आहेत असं म्हटल्यास वावगे ठरणार नाही. प्रकृतीप्रेमी, ट्रेकर्स आणि कुटुंबियांसाठी राऊतवाडी धबधबा एक आदर्श पर्यटन स्थळ ठरत आहे. लवकर आलेल्या पावसामुळे यंदाचा पर्यटन हंगाम आधीच रंगात आलेला दिसून येत असून स्थानिक अर्थव्यवस्थेलाही त्याचा चांगला हातभार लागणार आहे. MAHANKARYA NEWSसाठी राधानगरीहून विजय बकरे.